इंग्लंडचे परराष्ट्रमंत्री डेव्हिड लॅमी यांनी या अपघाताबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे या विमानात असलेल्या त्रेपन्न ब्रिटिश नागरिकांच्या संबंधातल्या सर्व तथ्यांची माहिती स्थानिक प्रशासनाकडून आपण घेत असून आवश्यक ते मदत देत असल्याचं लॅमी यांनी म्हटलं आहे ब्रिटनचे पंतप्रधान क्रिएस स्टार्मर यांनीही या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त करत पीडित कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त केल्या आहेत जर्मनी चीन रशिया फ्रान्स यांनीही या विमान दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे जर्मनीचे परराष्ट्रमंत्री योहान वाडेफुल चीनचे भारतातले राजदूत शी फियोंग फ्रान्सचे राजदूत थेरी माथो आणि रशियन राजदूत डेनिस आलिपोव्ह यांनीही या घटनेबद्दल दुःख व्यक्त करत भारताच्या या दुःखात सहभागी असल्याची प्रतिक्रिया दिली आहे युरोपीय महासंघाच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लिएन यांनीही या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त करत पीडितांप्रती सहवेदना व्यक्त केल्या आहेत युरोप भारतासोबत उभा असल्याचं त्यांनी म्हटलं आहे ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथोनिल अल्बानिस यांनीही या, या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनीही राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना संदेश पाठवत आपल्या शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत मालदीवचे अध्यक्ष डॉ मोहम्मद मोईझो इस्रायलचे परराष्ट्रमंत्री गिडियॉन सार यांनीही आपल्या शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात